नमस्कार, मी पल्लवी चांदगुडे, Maha Aawaj News मध्ये आपलं स्वागत आहे. बुलंद आवाज महाराष्ट्राचा. काल मतदाना दिवशी बारामतीत काय घडलं? बारामतीत अनेक घडामोडी आणि खळबळ घडलेली पाहायला मिळाली. मध्यरात्रीपर्यंत बँक चालू ठेवण्यात आली. तसेच अजित पवारांनी पैसे वाटप केल्याचा आरोप रोहित पवारांनी केला. तर दुसरीकडे इंदापूरमध्ये दत्तात्रय मामा भरणे यांच्याकडून कार्यकर्त्यांना शिवीगाळ करण्यात आली. अशा अनेक घडामोडी काल बारामतीत घडल्यामुळे बारामती मतदारसंघ चांगला चर्चेत आला आहे. ह्या घडामोडी एवढ्यावरच थांबल्या नाहीत, तर पुढे गेले असता मी शिवीगाळ केली नाही असे वक्तव्य दत्तात्रय मामा भरणे यांनी केले. तर दुसरीकडे रोहित पवार यांनी पैसे वाटपाचा व्हिडिओ व्हायरल केला. त्याला प्रतिउत्तर म्हणून अजितदादा पवार यांनी पत्रकारांना सांगितले की बँकेचे सीसीटीव्ही कॅमेरे चेक करा. अशा प्रकारे एकमेकांवरती होणारे आरोप आणि प्रत्यारोपामुळे बारामती मतदारसंघ काल चांगला चर्चेत आलेला पाहायला मिळाला. पैसे वाटप चालू असल्याचे मला फोन येत आहेत असे आरोप सुप्रियाताईंनी केले आहेत. ऑन कॅमेरा मतदान घ्यावे अशी मागणी सुप्रिया सुळे यांनी केली होती. दुसरीकडे मात्र रोहित पवार शांत बसले नाहीत. त्यांनी बँकेजवळ सीसीटीव्ही कॅमेरेचे पैसे वाटपाचे अनेक व्हिडिओ त्यांनी सोशल मीडियावरती व्हायरल केले. दुसरीकडे इंदापूर तालुक्यातील अजितदादा गटाचे आमदार दत्तात्रय मामा भरणे यांनी कार्यकर्त्यांना केलेल्या शिवेगाळ्याचा व्हिडिओ वाऱ्यासारखा सगळीकडे पसरला. हे भरणे यांना कळताच मी शिवीगाळ केलीच नाही, बोली भाषेत मी बोलून गेलो असे वक्तव्य भरणे यांनी केले. बारामती मतदारसंघामध्ये अशा प्रकारची खळबळ चालू असताना दुसरीकडे सुप्रिया सुळे ह्या अजित पवारांच्या निवासस्थानी पोहोचल्या आणि अनेक चर्चांना उजाळा मिळाला. एकीकडे मतदान चालू असताना एकमेकांवरती होणारे आरोप प्रत्यारोप चालू असून देखील सुप्रिया सुळे अजितदादांच्या निवासस्थानी का गेले हे जाणून घेण्यासाठी मीडियाने विचारपूस केली असता मी अजितदादांच्या आई काकींची भेट घेण्यासाठी गेले होते, पण निवासस्थानी कोणीच नव्हतं असं वक्तव्य सुप्रिया सुळे यांनी केले. अनेक आरोप आणि प्रत्यारोप होत असल्यामुळे अजितदादा मागे कसे राहणार, त्यांनी मीडिया समोर उत्तर दिले. सुप्रिया निवासस्थानी आली होती पण आमची भेट झालेली नाही आणि कसलेही व्हिडिओ व्हायरल करायला रोहित त्यात माहीर आहे असं प्रत्युत्तर अजित पवारांनी रोहित पवारांना केले. एकंदरीत बारामती मतदारसंघामध्ये मतदाना दिवशी अनेक घडामोडी घडलेल्या आपल्याला पाहायला मिळाल्या. बारामती मतदारसंघामध्ये हा अशा घडामोडीमुळे नक्की चार जूनला काय होणार याकडे सर्वांचे लक्ष लागलेले आहे.